नेवासा नगरपंचायतीवर शिवसेनेचा भगवा फडकला असून महायुती शिवसेनेचे उमेदवार डॉ.करणसिंह घुले पाटील हे एक हजार नऊशे पासष्ट मतांनी विजयी झालेत. माजी मंत्री शंकरराव गडाख यांच्या क्रांतिकारी शेतकरी पक्षाने पुरस्कृत आम आदमी पार्टीच्या विजयी उमेदवारासह सतरा पैकी दहा जागेवर विजयश्री प्राप्त केली. मात्र नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीत क्रांतिकारी पक्षाचे उमेदवार नंदकुमार पाटील हे पराभूत झाल्याने गड आला पण सिंह गेला अशी प्रतिक्रिया पदाधिकारी कार्यकर्त्यांनी दिली. नेवासा नगरपंचायतवर भगवा फडकल्याने महायुतीच्या कार्यकर्त्यांच्या वतीने मिरवणूक काढून जल्लोष करण्यात आला. नेवासा नगरपंचायतच्या झालेल्या निवडणुकीच्या मतमोजणीला रविवारी सकाळी दहा वाजता प्रांताधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी सुधीर पाटील, निवडणूक निरीक्षक डॉक्टर श्रीमंत हारकल, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तहसीलदार डॉक्टर संजय बिरादार, नगरपंचायतचे मुख्याधिकारी निखिल फराटे यांच्या प्रमुख उपस्थितीत तहसील कार्यालयाच्या प्रशस्त असलेल्या हॉलमध्ये सुरुवात झाली. अवघ्या सत्तावीस मिनिटांमध्ये मतमोजणी प्रक्रिया शांततेत पार पडली. नेवासा नगराध्यक्षपदाचे शिवसेनेचे उमेदवार डॉ.करणसिंह घुले पाटील यांना सात हजार एकाहत्तर मते मिळाली, तर क्रांतिकारी शेतकरी पक्षाचे उमेदवार नंदकुमार पाटील पाच हजार एकशे सहा मते मिळाली. निवडणूक निर्णय अधिकारी सुधीर पाटील यांनी शिवसेनेचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार डॉ.करणसिंह घुले पाटील हे एक हजार नऊशे पासष्ट मतांनी विजयी झाल्याचं घोषित केलं. निवडणूक मतमोजणी प्रक्रिया शांततेत पार पडली. यावेळी आमदार विठ्ठलराव लंघे पाटील यांनी मतमोजणी कक्षात येऊन निवडणूक निर्णय अधिकारी प्रांताधिकारी सुधीर पाटील, निवडणूक निरीक्षक डॉक्टर श्रीमंत हारकल, सहाय्यक अधिकारी तहसीलदार डॉक्टर संजय बिरादार, पोलीस निरीक्षक महेश पाटील व सर्व पोलीस यंत्रणा यांच्यासह निवडणूक प्रक्रियेत सहभागी झालेल्या सर्व अधिकारी कर्मचारी यांना निवडणूक प्रक्रिया यशस्वीपणे पार पाडल्याबद्दल त्यांना धन्यवाद देत आभार मानले. Rashtra Sahyadri News साठी प्रतिनिधी सुधीर चव्हाण.